बघा, अशी थोडी कलम. बघा, थोडीशी नडली नडली काही जरा बरा होता. बघा, असं सगळं रान काढूचं लागतं. या पावसामुळे सगळी रान मोठं झालं आहे बघा. असं काढायचं. आणि कलम ही बघा, ही मस्त कलम झालेलं आहे. अशी थोडे थोडे असं हे करून कलमांच्या साईडने मोकळा करून घ्यायचा असा. रान भरपूर वाढलेलं असतं त्यामुळे. बघा, कलम मस्त झालेली आहे बघा. आणि हे दांडू असं काढून तर साईडने असं सगळा कटिंग करून घेतला. अशी मस्तपैकी अशी कलम साफ केला काय कलम जरा असा. हे बघा, पालवी फुटता मस्तपैकी, कारण हे सर्व कलमांची घातलेला खत असतात, अन्न पोषक द्रव्य सगळं खेचून घेतं या गव्हाण रान. हे बघा, आता मस्तपैकी असे मस्त साफसुथरं असं झालेलं आहे कलम. बघा, अशा प्रकारे चारी साईडनी असं साफसुथरं करून घेतलं आहे. आता कलम मस्त स्वच्छ असं झालेलं आहे बघा. हे बघा, चारी साईडनी असं साफ करून घेतले मस्तपैकी. हे बघा, आता कलम मस्त होतं आहे बघा, कलम मस्त झालं. हे बघा, आता हेका पण असंच सगळं हे आहे, रान आहे सर्व इकडे. आता हे पण रान सर्व जसंच त्या कलमांक केलं तसंच आता हे कलमाक करून घ्यायचं. सगळा जरा साफ करून घेतला. हे कलम पण मोकळं असे श्वास घेऊ शकतो. हे बघा, असा सगळी कलमांक असं करून घ्यायचं. हे बघा, रान भरपूर असा वाढता. तर औषध पण मारू शकतो, कटर पण, पण मी सध्या असं थोडा हे करून घेतोय, नंतर एका कटर मारायचं.
हे बघा, असं हे सगळं असं मोकळा करून घ्यायचं. पावसाळ्यात त्यांका भर आणि खत घातलेलं आहे, मस्त झाली आहेत, पण अजून होई तशी त्यांका पालवी फुटत नाही, कारण त्याच्यावरती किडे मुंगे लागतात. पालवी फुटली की लगेच त्याका किडे मुंगे लागतात, जे त्याची पालवी खाऊन टाकतात, कारण पालवी आंब्याची गोड असता. हे बघा, असं मस्त साफ करून घेतो. सगळा नडान घेऊ का चारी साईडने. हे बघा. कलम मस्त झालेला आहे. हे बघा. कलम मस्त झालेलं आहे असं. मी आता हे सगळं, हे बघा, केवढं रान वाढलं आहे बघा. रान आता असं साफ करून घेऊ का. सगळं असं बारीक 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 रान बघा, केवढा केवढा मोठा वाढला बघा रान. हे बघा, 1-2 फूट तरी उंच असं रान वाढलेलं आहे. असं सगळ्या कलमांका करून घ्यायचं. टोटल मी 15 कलमा लावलंय. हे बघा. मस्त पैकी असं आहे बघा, स्वच्छ असं झालेलं आहे बघा. कलम पण मस्त झालेला आहे. असे सगळ्या कलमांका असं स्वच्छ करून घेऊ का.